मुलेठी याला ज्येष्ठमध म्हटले जाते. ही एक प्राचीन जडीबुटी आहे. याचा उपयोग आपण सर्दी, ताप, खोकला व त्याचप्रमाणे गळ्यामध्ये खवखव होणे ह्याकरिता केला जातो. याचा उपयोग आयुर्वेदिक औषधात केला जातो. ज्येष्ठमधाचे फायदे पाहण्याच्या अगोदर ज्येष्ठमध म्हणजे एक प्रकारचे झाड आहे. याचा स्वाद गोड असतो. त्याचप्रमाणे यामध्ये बरेच औषधी गुणधर्म असतात. ज्येष्ठमधाचा उपयोग दातांच्या रोगासाठी, त्याचे दातांचे मसुडे, त्याचप्रमाणे गळ्यामध्ये साठी फायदे आहेत. या कारणामुळे टूथपेस्टमध्ये वापरले जाते. ज्येष्ठमध हे बहुगुणी औषध म्हणून याचा वापर पित्तनाशक म्हणून देखील केला जातो. त्याचे यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे ज्येष्ठमध खाल्ल्याने तुमची बुद्धी देखील तेजस्वी बनते. ज्येष्ठमध वात आणि कफ समस्येवर उपयुक्त आहे. त्याचा मर्यादित प्रमाणात वापर केला तर फायदा होतो. त्याचा अतिवापर केल्यास शरीरावर हानिकारक ठरू शकते. ज्येष्ठमधाचा वापर पित्तनाशक म्हणून केला जातो. जर तुम्हाला ॲसिडिटी झाली असेल तर तुम्ही ज्येष्ठमधाचे चूर्णासह त्यामध्ये मध, तूप व आवळ्याची पावडर याचे चाटण केले तर ॲसिडिटी समस्येपासून तुम्हाला आराम मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही जर अतिसारामध्ये त्रस्त असाल तर ज्येष्ठमध तुमच्यासाठी गुणकारी ठरू शकते. यासाठी आपण ज्येष्ठमधासोबत खडीसाखर, जायफळ आणि डाळिंबाच्या सालीचा पावडर यांचा काढा करून पिल्यास तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला जर ताप आला असेल तर तुम्ही घरगुती उपाय म्हणून ज्येष्ठमधाचा वापर करू शकता. त्याकरता तुम्ही ज्येष्ठमधासोबत मनुके, मोहाचे फूल व त्रिफळ चूर्ण घालून त्याचा बारीक बारीक वाटा व त्याला गरम पाण्यात रात्रभर भिजत घाला व सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्या. यामुळे तुम्हाला आराम मिळेल. ज्येष्ठमध हा संधिवातामध्ये सुद्धा उपयोग होऊ शकतो. ज्येष्ठमधात भरपूर अँटीऑक्सिडंट, अँटीबायोटिक गुणधर्म आढळतात. त्यामुळे संधिवातात वेदनापासून तुम्हाला आराम मिळेल. त्याचप्रमाणे शरीरावर सूज कमी होण्यास मदत होईल. जर तुम्हाला घशाची समस्या असेल, त्याचप्रमाणे घशामध्ये खवखव, खवखवत असेल तर घशासाठी हा ज्येष्ठमध हा रामबाण उपाय आहे. जर तुम्हाला घशामध्ये खवखवत असेल, त्याचप्रमाणे सर्दी खोकला याचा त्रास होत असेल तर तुम्ही ज्येष्ठमधाचे सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला आराम मिळेल. ज्येष्ठ मध डोळ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तुमची दृष्टी चांगली ठेवण्यासाठी तुम्ही ज्येष्ठमधाचा उपयोग करू शकता. याकरता आपण ज्येष्ठमधाची पावडर सोबत त्रिफळ चूर्ण, दूध व तूप एकत्र करून त्या प्या. त्यामुळे तुमची दृष्टी चांगली राहण्यास मदत मिळते.